गेल्या महिन्यात IT engineer Atul सुभाषनं आपली पत्नी आणि सासरच्यांवर आरोप करत स्वतःला संपवलं. हे प्रकरण चांगलंच गाजलं. महिलांसाठी बनवण्यात आलेल्या कायद्यांचा त्यांच्याकडून गैरवापर होत असल्याची टीकाही झाली. सोशल मीडियावर जस्टिस फॉर अतुल सुभाषची मागणी करण्यात आली. हे प्रकरण ताजं असतानाच आता पुनीत खुराना प्रकरणामुळं पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. दिल्लीतील बिझनेसमन पुनीत खुरानानं आपली पत्नी आणि सासरच्यांवर गंभीर आरोप करत स्वतःचं आयुष्य संपवलं. सासरच्यांकडून होणाऱ्या छळामुळं आणि सततच्या पैशांच्या मागणीमुळं आपण हे पाऊल उचलत असल्याचं खुरानानं एका व्हिडिओमध्ये सांगितलंय. मृत्यूपूर्वी पुनीत खुरानानं तब्बल 59 मिनिटांचा एक व्हिडिओ तयार केला. त्यात त्यानं पत्नी आणि सासरच्यांकडून आपल्याला कसा त्रास देण्यात आला याबद्दल सगळं काही सांगितलंय. इतकंच नाही तर पत्नीकडून होणाऱ्या शिवीगाळीचा आणि सासऱ्यांनी केलेल्या पैशांच्या मागणीचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यामुळं अतुल सुभाष प्रमाणेच आता पुनीत खुराना यांनाही न्याय मिळवून देण्यासाठी आवाज उठवला जातोय. हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय? पुनीत खुरानानं आपल्या शेवटच्या व्हिडिओमध्ये केलेले आरोप काय? त्याच्या पत्नीकडून त्याचा छळ कसा करण्यात आला? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल भिडू. 40 वर्षीय पुनीत खुराना दिल्लीतील प्रसिद्ध वुडबॉक्स कॅफे आणि फॉरगॉट्स केक बेकरीचा मालक होता. त्याची पत्नी manika pahwa आणि तो हे भागीदारीत हा व्यवसाय करत होते. 31 डिसेंबरच्या दुपारी दिल्लीतील मॉडेल टाउन परिसरातल्या राहत्या घरी पुनीतनं स्वतःला संपवलं. दिल्ली पोलिसांनी त्याच्या घरातून त्याचा मोबाईल आणि इतर काही कागदपत्र ताब्यात घेतली. पुनीतनं मृत्यूआधी आपल्या मोबाईलवर 59 मिनिटांचा एक व्हिडिओ शूट केला होता. त्यामध्ये त्यानं आपली पत्नी manika pahwa आणि सासू सासऱ्यांवर गंभीर आरोप केले होते. manika pahwa आणि माझ्या म्युच्युअल डिवोर्सची प्रोसेस सुरू आहे. न्यायालयाकडून आम्हाला स्टिप्युलेटेड पिरियड देण्यात आला होता, पण माझ्या सासरच्यांकडून आणि माझ्या पत्नीकडून मला काही अटींवरून टॉर्चर केलं गेलं. त्यांच्याकडून माझ्याकडे 10 लाख रुपयांची मागणी करण्यात आली होती. इतके पैसे देणं मला शक्य नाही. तसंच मी माझ्या आईवडिलांकडेही इतक्या पैशांची मागणी करू शकत नाही. त्यामुळं मी स्वतःला संपवत असल्याचं पुनीत खुरानानं या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. आता पुनीत आणि manika pahwa या दोघांचं 2016मध्ये लग्न झालं होतं. त्यावेळी पुनीत दिल्लीत वुडबॉक्स कॅफे चालवत होता, जो काही कारणांनी नंतर बंद करावा लागला. त्यानंतर मनिका आणि पुनीतनं मिळून फॉरगॉड्स केक नावानं एक बेकरी सुरू केली होती. सुरुवातीला सगळं काही नीट सुरू होतं, पण काही काळानं या बेकरीच्या व्यवसायावरून दोघांमध्ये भांडणं व्हायला लागल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर 2022मध्ये या दोघांनी एकमेकांपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला. त्यांनी घटस्फोटासाठी अर्जही दाखल केला. सप्टेंबर 2024मध्ये या संदर्भात पहिली सुनावणी पार पडली. तेव्हापासून मनिका आणि तिच्या घरच्यांकडून पुनीतकडे मोठ्या रकमेची मागणी होत असल्याचा आरोप पुनीतच्या घरच्यांकडून करण्यात आलाय. त्याच्या घरच्यांनी मनिका आणि तिच्या घरच्यांविरोधात पोलिसांमध्ये तक्रारही दाखल केली आहे. दरम्यान पुनीतची बहीण लीना खट्टरकडून या सगळ्या प्रकरणात गंभीर आरोप करण्यात आलेत.
30 डिसेंबरच्या मध्यरात्री 3:30 वाजता मनिकानं पुनीतवर दबाव आणला. त्या दोघांमध्ये फोनवर झालेलं 15 मिनिटांचं संभाषणही पुनीतनं रेकॉर्ड करून ठेवलं होतं. त्यावेळी मनिका त्याच्याशी वादग्रस्त भाषेत बोलली, मला तुझं थोबाडही बघायचं नाही, तू समोर आलास तर मी तुझ्या कानशिलात लगावेन. आपला डिवॉर्स होतोय म्हणजे तू मला बिझनेसमधून बेदखल करू शकत नाहीस. तू अनेकदा स्वतःला संपवून घेण्याची धमकी देतोयस, तुझ्यात ती हिंमतच नाही, तू ते करू शकत नाहीस. अशा भाषेत मनिकानं पुनीतला स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त केल्याचा आरोप लीना खट्टरकडून करण्यात आलाय. यासोबतच डिवोर्सच्या पहिल्या नोशनवेळी पुनीत आणि मनिकामध्ये लेखी करार झाला होता. त्यानुसार पुनीतला फॉरगॉड्स बेकरीचा मालकी हक्क देण्यात आला होता, तर वुडबॉक्स कॅफेचा हक्क मनिकाकडे देण्यात आला होता. त्यावर दोघांच्याही सह्या झाल्या होत्या. पण तरीही मनिका बेकरीवरचा आपला हक्क सोडायला तयार नव्हती. ती त्यावरून पुनीतला सातत्यानं टॉर्चर करत होती. तिनं पुनीतचं सोशल मीडिया अकाउंटही हॅक केलं होतं. त्याबाबतच पुनीतनं मनिकाला जाब विचारला होता असंही लीनानं म्हटलंय. तसंच पुनीतबाबत आणखीही काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहेत. पुनीत आणि त्याचे सासरे जगदीश पाहवा यांच्यातील एका संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यात जगदीश यांनी पुनीतकडं घराच्या बदल्यात 2 कोटी रुपयांची मागणी केल्याचं पाहायला मिळतंय. पण पुनीतच्या घरच्यांनी केलेल्या आरोपानुसार जगदीश पाहवा यांनी त्यानंतर आपला शब्द फिरवल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच ऑगस्ट 2023 मध्ये पुनीत आणि मनिकामध्ये भांडण झाल्याचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय. त्यात मनिकानं पुनीतला शिवीगाळ केल्याचंही पाहायला मिळतंय. पण मनिकाकडूनही सोशल मीडियावर काही पोस्ट करण्यात आल्यात. त्यामध्ये तिनं आपला छळ होत असल्याचं म्हटलंय. तसंच महिलांचा सन्मान खूप महत्त्वाचा असतो, त्याची किंमत पैसा, प्रॉपर्टी यापेक्षा खूप जास्त आहे. त्यामुळे ज्यांना महिलांचा सन्मान करता येत नसेल त्यांना आरशात बघण्याची गरज आहे असं मनिकानं आपल्या एका सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहून ठेवलं होतं. त्यामुळे याबाबत मनिका आणि पुनीतच्या घरच्यांच्या दाव्यामुळं संभ्रम वाढत असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान पोलीस पुनीतनं केलेला व्हिडिओ त्यात त्यानं केलेल्या दाव्याबद्दल चौकशी करतायत. या प्रकरणी manika pahwa किंवा तिच्या घरच्यांकडून अजूनपर्यंत कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. यामुळे पोलीस तपासात नक्की काय समोर येणार, अतुल सुभाष प्रकरणाप्रमाणेच puneet khurana ही पत्नी आणि सासरच्यांचा बळी ठरलाय का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पण ह्या सगळ्या बाबतीत आता पुनीत खुरानाला सुद्धा न्याय मिळवून देण्यासाठी सोशल मीडियावर एक मोहीम चालवण्यात येते. त्यामुळं आता नक्की काय होणार, पुनीत खुरानाला न्याय मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, पुनीत खुरानानं आपलं जीवन संपवण्यामागं नक्की कोणती कारणं असू शकतात? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.